कोपरगाव तालुक्यातील अंजनापूर येथील ग्रामसेवक बाजीराव बाचकर यांची सतत होणाऱ्या मानसिक आणि आर्थिक छळाला कंटाळून 8 ऑगस्ट रोजी राहत्या करंजगाव, तालुका नेवासा येथील घरी विष प्राशन करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बाजीराव यांनी आत्महत्येपूर्वीच्या चिठ्ठीत कोपरगाव येथील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी व विस्तार अधिकारी बबन वाघमोडे यांच्या छळामुळे मी आत्महत्या करत असल्याचं नमूद केलं आहे. माझ्यानंतर माझा मुलगा भैया आणि माझी मुलगी दिदी यांचा सांभाळ करा, असेही त्यांनी लिहिले आहे. 8 ऑगस्ट रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास बाजीराव यांनी आत्महत्या केली होती. पत्नी प्रमिला आणि शेजारच्यांच्या आणि नातेवाईकांच्या मदतीने त्यांना रुग्णालयात नेले होते. मात्र डॉक्टरांनी रुग्णालयात बाजीराव यांना मृत घोषित केले होते. घटनेनंतर 2 दिवसांनी म्हणजेच 10 ऑगस्ट रोजी त्यांची पत्नी प्रमिला यांना पतीची सुसाईड नोट सापडली. त्यात स्पष्ट वरील अधिकाऱ्यांचे नावे नमूद असून त्यांच्यावर कठोर कारवाईच्या मागणीचा उल्लेख केला आहे. या नोटच्या आधारे प्रमिला बाचकर यांनी सोनई पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी 16 ऑगस्ट रोजी दळवी व वाघमोडे यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून बाचकर कुटुंबियांनी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांची भेट घेऊन आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या घटनेने पंचायत समिती प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांमधील तणाव आणि छळाचे वास्तव्य पुन्हा एकदा समोर आले असून पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास करून कठोर कारवाई करण्याची गरज आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.